मिरजेतील मिरासाहेब दर्गा ट्रस्टवर नवीन विश्वस्त मंडळ नियुक्तीच्या राज्य वक्फ बोर्डाच्या निर्णयामुळे जुने विरुद्ध नवीन अशा दोन गटात वाद निर्माण झाला आहे. सध्याच्या विश्वस्तांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतल्याने वक्फ मंडळाच्या निर्णयाविरुद्ध न्यायालयाने जैसे थे आदेश दिले आहेत. मिरजेतील ऐतिहासिक मिरासाहेब दर्ग्याच्या विश्वस्त मंडळावर एकोणीसशे सोळाच्या करारानुसार वंशपरंपरागत विश्वस्त नियुक्तीची परंपरा आहे. सध्या दर्ग्याच्या काही विश्वस्तांचे निधन झाल्याने राज्य वक्फ मंडळाकडे वंशपरंपरागत विश्वस्तांचे अर्ज प्रलंबित आहेत. असे असताना राज्य वक्फ मंडळाने नवीन विश्वस्त मंडळाची नियुक्ती व नवीन नियमावली तयार करून दिल्याने वाद निर्माण झाला आहे. वंशपरंपरागत विश्वस्त लियाकत नूर मोहम्मद शरीक मसलत, अब्रार नूर मोहम्मद शरीक मसलत, सालार आफताब मुतवल्ली, हन्नान गफूर मुतवली यांनी मुंबई उच्च न्यायालयात राज्य वक्फ मंडळाच्या या निर्णयाविरोधात दाद मागितली होती. दर्गा विश्वस्त मंडळासाठी एकोणीसशे सोळाच्या करारानुसार कामकाज सुरळीत सुरू असताना राजकीय हेतूने राज्य वक्फ मंडळाने या कराराचा भंग केल्याची तक्रार सध्याच्या विश्वस्तांनी उच्च न्यायालयात केली होती. यापूर्वीही काही लोकांनी या कराराचा भंग करण्याचा प्रयत्न केल्यानंतर हा करार उच्च न्यायालयातही अबाधित राहिला आहे. वंश परंपरागत विश्वस्तांची नेमणूक रद्द करण्याची तरतूद नवीन कायद्यात नाही. राज्य वक्फ मंडळाने राजकीय मंडळीच्या दबावाने बेकायदा वंश परंपरागत मंडळाला नोटीस न देता वेगळे विश्वस्त मंडळ नेमून वंश परंपरागत विश्वस्त मंडळावर व अन्याय केल्याची तक्रार करण्यात आली होती. त्यावर उच्च न्यायालयाने दोन्ही गटांना पुढील सुनावणीपर्यंत जैसे थे परिस्थिती ठेवण्याचा आदेश बावीस मे रोजी दिल्याचे अब्रार शरीक मसलत, सालार मुतवल्ली, अब्दुल मुतवल्ली यांनी दिले.
अब्दुल मुजीब अब्दुल अजीज मुतवल्ली दर्ग्याचे जे सरपंच होते त्या सरपंचाचा मी मुलगा आहे आणि सदर जे थांबलेले आहेत अब् अब्रार नूर मोहम्मद शरीफ मसले ते दर्ग्याचे पंच आहेत तत्कालीन आता. ते हन्नान गफूर मुतवल्ली हे पण दर्ग्याचे पंच आहेत. लियाकत नूर मोहम्मद शरीफ मसले ते दर्ग्याचे पंच आहेत आणि आमचं पुतण्या सालार आफताब मुतवल्ली आता आमच्या वडिलांनंतर त्याच्या जागी त्याला निवडलेलं आहे. सदर जी बॉडी होती पंच कमिटीची हेरिडिटी बॉडी आहे. हजरत पीर शम्मा मीर साहेब दर्गा मिरज हे दर्ग्याची ब- सर तत्कालीन सरपंच होते अब्दुल अजीज अब्दुल मुजीब मुतवल्ली यांच्या पंधरा ऑगस्ट दोन हजार वीस वीसच्या न- निर्णयानंतर आम्ही सालार आफताब मुतवल्ली, अब्रार नूर मोहम्मद शरीफ मसलत आणि हन्नान गफूर मुतवल्ली यांची चेंज रिपोर्ट वक्फ बोर्डाला दाखल केलेली होती. दोन हजार वीसला चेंज रिपोर्ट दाखल केल्यानंतर आमचे काही पुजारी समाजाच्या लोकांनी तीन महिन्यानंतर त्याच्यावर हरकत घेतली आणि दोन वर्षानंतर आहे ना वक्फ बोर्डाला एक स्कीम दाखल केली. त्या स्कीमच्या विरुद्धमध्ये मी आहे ना निकाल लावायच्या अगो- अगोदर आहे ना हायकोर्टाला रिट पिटिशन दाखल केली होती. ते दाखल करत असताना पण ते दाखल करत असताना सदर रिट पिटिशनमध्ये त्याचा विचार न करता तत्कालीन जी स- सी ओ होते महिन तहसीलदार आमच्या विरुद्धमध्ये ती स्कीम पास केली. त्याच्यावर आम्ही परत रिट पिटिशनवर हरकत बिरून आम्ही बावीस चार बावीस पाच दोन हजार वीस रोजी चोवीस रोजी हायकोर्टानं आमासनी स्टेटस को दिलो आणि हाय त्या ह्याच्यावर हाय त्या ह्याच्यामध्ये निकालामध्ये स्टेटस को देऊन हाय ती परिस्थिती ठेवण्यास निर्णय दिलेला आहे. पुढची तारीख होईपर्यंत आमासनी कोर्टाचं जे न्याय न्याय आमच्यावर न्याय हक्क वादावर येणार होतं ते परत ते आमासनी परत मिळालेलं आहे. आणि पुढची जी तारीख आहे, ज्या तारखेला निर्णय होईल, कोर्टाचा आमासनी जे हुकूम होईल ते आमची मान्य आहे. आमच्या आमा आमच्या आम्ही सगळ्या आमच्या सगळ्यावर आहे ना कोर्टाचा जे पण निर्णय येईल ते मान्य आहे आम्हाला.
बोला.
एकोणीसशे सोळाच्या करारप्रमाणे आज सव्वाशे वर्ष होत आले. त्याची स सव्वाशे वर्षापासून वंश परंपरागत आमची परंपरा चालवली आहे. वडिलांच्या नंतर त्यांचा मुलगा, त्यांच्या मुलानंतर त्यांच्या मुलाचं ह्याच्यावर चेंज रिपोर्ट होऊन त्यांच्यावर त्यांच्या तर हे ज्या पंच कमिटीवर पंच होऊन निवड होत होती. त्याप्रमाणे आज तगायत चालू होत आलेलं आहे आणि इथनं पण पुढे ती चालू राहणार आहे.